कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं की अचानक आम्हाला पुण्याला यावं लागलं. लहान जावयांनी अर्जंट बोलवलं होतं की तुम्ही लवकर निघून या तातडीने. तर आलो, म्हटलं काय आहे काय नाही, चला जाऊया. आणि निखिलला मात्र माहीत होतं वाटतं. तर संध्याकाळी तो म्हटला चला आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे म्हणे. तर इथे आलो आणि बघतो तर म्हणजे ना इथे सगळे फ्रेंड जमा होते, माझ्या म्हणजे मुलीच्या मिस्टरांचे, काही त्याच्या मैत्रिणी होत्या. आणि बघतो तर म्हटलं अरे लक्षात आलं, कारण तिचा बड्डे होता हे माहीत होतं, पण हे असं काही सरप्राईज असेल म्हटलं, त्यांचं त्यांचं काही प्लॅन असेल, चालू असेल त्यांचं म्हटलं काहीतरी. आणि इथे तर खूप मोठा म्हणजे वाढदिवस साजरा होणार होता, कारण ना तिचा वाढदिवस आहे आज, पस्तीसावा वाढदिवस साजरा करताय. खूप छान असं, आणि एवढं सगळ्यांना बोलवून सगळं हॉल वगैरे घेऊन आणि एवढं हौशी असणं म्हणजे खूप छान वाटतं. आपल्या मुलीचं जर एवढं कौतुक होत असेल तर कुठल्या आईवडिलांना नको असतं बरं. ह्या आहेत ताईच्या सासूबाई, हं, त्यांचं पंधरा दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं वाढदिवसाचं, नंतर मला कळलं सगळं. या या या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Harshada.
मला बघून ती एकदमच हे झाली होती की अरे मम्मी पप्पा पण आलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ <laughs> बहीण भाऊ वहिनी सगळे नातेवाईक बघून इतकी खुश झाली ना. <laughs> तर म्हणजे तिला असं म्हणजे काही गोष्टी शब्दात नाही सांगतायत, हे एवढं कौतुक आता मला भेटली. <laughs> आणि हे सगळं तिच्या सासूबाईंनी आणि मिस्टरांनी केलेलं होतं, सगळं सरप्राईज ठेवलं होतं.
आर्या, आई आर्या, दाजी सिद्धू, दाजी सिद्धू. मग तुम्ही आले कसे? आम्ही मम्मी त्यांच्या. अच्छा, ओके ओके, म्हणजे तुम्ही पहिले तिकडे गेले.
आणि माझी आता ही ताई आहे ना, खूप आनंदात होती ती आज, खूप खूप म्हणजे खूपच.
काय म्हणता भाऊ?
या आहेत आमच्या सोनूताईच्या म्हणजे लहान्या मुलीच्या दोघं नंदा, मयू दिदी आणि चिनू दिदी, ताईच्या सासूबाई. आणि त्यांनी सकाळपासून काय काय केलेलं होतं ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. खूप उत्साही आहेत त्या.
काय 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 म्हणाले आता? Part two, part two.
अरे आता खूप फॅन आहे, सगळे इथे गर्दी करते, सगळे गर्दी करते.
पस्तीस वर्ष फक्त माझ्या एकट्याचेच होतात असं नाही, त्याचं त्यासाठी हा तर असो जोक्स अपार्ट, आजचा हा सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याचं श्रेय सगळं आईला जातं, कारण आईने सुरुवात केलेली आहे म्हणून खरोखरच हर्षदाचा वाढदिवस. आणि त्याच्या पण पलीकडे म्हणजे तुम्ही सगळेजण वेळात वेळ काढून वीकडेज मध्ये असताना पण आला, म्हणजे हर्षदांनी जे तुमच्या सोबत जे रिलेशन मेंटेन केले त्यासाठी तुम्ही सगळे आलात, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं thank you, धन्यवाद. आणि आणि अजून काय, हा आणि पस्तीसावं वर्ष म्हणजे जशी की माझ्या वेळेस सगळ्यांनी नाही का स्पीच मारल्या होत्या किंवा जे हे केलं होतं, तर ते असं नाहीये की हा की माझ्या एकट्यालाच लागू होतं, सगळ्यांनाच. पस्तीसाव्या वर्षामध्ये पण बरेचसे टप्पे पार केले, आणखी काही पार व्हायचे. तर त्या शुभेच्छा. कोणाला बोलायचं असेल तर बोला येऊन.
Happy birthday. तिच्या सासूबाई जे बोलल्या ना ते म्हणजे अगदी आता त्या बोलतील बघा पुढे, खरंच अगदी भरून पावल्यासारखं वाटलं मला तर.
मला आज सगळ्यांचे सगळ्यांचे धन्यवाद मानायचे की मी म्हणजे मी असं ठरवते आणि मला खात्री असते की हे सगळे माझा परिवार आहे आणि हे येणारच. <laughs> आणि मी सुलक्षणला फक्त सांगितलं की आपण असं असं करू, पस्तीसावा हर्षदाचा बर्थडे आहे, तर हा दिवस परत येणार नाही, म्हटलं आपण काहीतरी करूया असं. म्हणून मग मी थोडंसं प्लॅन केला आणि सुलक्षणचं माझं मयुरीचं आमचं सगळ्यांचं हे सगळ्यांच्या विचाराने थोडंसं काहीतरी वेगळं अजून काहीतरी करू असं करून ठरवलं. <laughs> तर तुम्ही आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, आभार. आणि काही नाही, हर्षदा आमची पहिल्यापासून म्हणजे सगळ्या ह्याच्यात पुढे असते, ॲग्रेसिव्ह असते. तिला तिला खूप सगळं करायची हौस आहे आणि सगळं जे सुलक्षणमध्ये गुण आहे ते तिच्यामध्ये गुण आहे की ती जे डान्स म्हणा
माझ्या बरोबर राहुल पण आले का?
नाही तिच्यात एनर्जी खूप आहे, म्हणजे तिला कंटाळा नाही की आता थोडं हे केलं मग आता बसून घ्या असं नाही, एनर्जी भरपूर आहे, ती करत राहते. तिला म्हणजे हौस पण आहे आणि तिला हे असतं की हे करावं ते करावं, हे मला तिचा खूप खूप म्हणजे आवडतो आणि तिला अजिबात कंटाळा नाही. त्याच्यामुळे म्हणजे ती नेहमीच अशी फ्रेश असते, कधी अशी थकत नाही. किंवा मलाच वाटतं की अगं तू एच आर आहेस आणि इतकं म्हणजे तिचे कधी कधी मी कॉल ऐकते ना तिच्यासारखं बोलून बोलून की मला असं वाटतं की हर्षदा किती बोलावं लागतं तुला, तुला किती एनर्जी लागते असं मी तिला सारखं हे करते, म्हणजे मलाच तिचं हे होतं की आश्चर्य वाटतं की कशी करते एवढं.
थांब थांब.
पण तेवढं करून ती ती अशी सुलक्षणची सगळ्यांची सगळ्यांची काळजी करते. आता एवढे गावाकडे पण कार्यक्रम झाले वगैरे सगळं तिने मस्तपैकी पुढे उभं राहून सगळं सगळं म्हणजे मला काहीच कमी दिलं नाही. खूप माझं तिने टेन्शन हलकं केलं असं. म्हणजे सगळ्याच बाबतीत ती मला म्हणजे मी भाग्यवान समजते स्वतःला की मला अशी सून मिळाली. आणि सून नाही, माझी ती मुलगीच आहे, तिसरी मुलगीच आहे माझी ती. आणि तिने छान आतापर्यंत ती छान झालं सगळं असं.
नमस्कार सगळ्यांना. सगळे इथे उपस्थित राहिलात, मित्रपरिवार, आप्तेष्ट वगैरे सगळे हर्षदासाठी सुलक्षणकडून आलात असं म्हणा, कारण हर्षदाने प्लॅन केलेला होता. आणि मी वेगळं काय बोलू, कारण तिच्या सासूबाईंनीच आता पोचपावती दिली सगळी, त्यामुळे आईला सगळी पोचपावती मिळालेली आहे. अशी मुलगी असल्याचा खूप गर्व आहे मला. हॅपी बर्थडे बेटा. असंच आयुष्य व्यवस्थित मस्त आनंदाने जगवा, एकमेकांची साथ द्या, सगळे एकत्र राहावा, हाच माझा तुला आशीर्वाद.
सगळ्यांना नमस्कार. तुम्ही सगळे जमलात, धन्यवाद. ही माझी एक अ, म्हणजे डॅशिंग आणि अ, सगळ्या गोष्टीत एकदम पॉझिटिव्ह मुलगी नाही, ती माझा मुलगा आहे. तिच्याकडे बघून मला एकदम असं म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि तुम्ही सगळे आलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
आता आपली दीदी, मोठी दीदी येते.
हर्षदा म्हणजे आमची सोनू, ही सगळ्यांची खूप लाडाची आहे घरातली. म्हणजे माहेरी गेलो आणि जर का हर्षदा नसली, सोनी नसली तर आम्हाला एकदम म्हणजे करमतच नाही. आम्ही अगोदर जाण्या अगोदरच प्लॅन करतो, जर सोनी येणार असेल तरच आम्ही जातो. ती घरातलं पूर्ण वातावरण, म्हणजे किती पण टेन्शन असलं तरी ती जोक मारते, काही करते, पण सगळे जे टेन्शनचं वातावरण आहे ते एकदम शांत करून टाकते. आणि ती असली की आमच्या फॅमिलीची जान आहे असं म्हटलं तरी चालेल. कुठलीही सिच्युएशन असो, फक्त सोनीला सांगायचं, सोनी असं असं होतंय, ती काही ना काही करून बरोबर सोल्युशन काढून घेते आणि सगळे जे आमचे प्रॉब्लेम्स आहेत ते मिटवून टाकते. आणि बस, I love you so much.
ही आजीची मोठी बहीण. Happy birthday. Surprise plan आम्हाला जरा अजून चांगलं करायचं होतं, त्यातल्या त्यात झालं. मला काही वेळ मिळाला नाही, दादाने सगळं मॅनेज केले, दादा आणि मम्मीने. आणि काय मस्त वाटतं एकदम माहेरी गेल्यावर असं नाही वाटत की अरे आता कुठं जायचं वगैरे, एकदम कम्फर्ट असतो. सारखी माहेरीच असते मी. नवरा माझा सोडतो म्हणून असं नवरा नवरा. काय नाही, छान आहे.
आहे प्रत्येक जसं विदू आहे तो कसा घेतो
माझी पार्टनर इन क्राईम म्हटलं तरी चालेल ताई. प्रत्येक किस्स्यातनं मला बाहेर काढणारी. काही जरी प्रॉब्लेम झाला, कॉलेजला बंक मारलंय, मला लेक्चर म्हणतंय की पेरेंट्सला घेऊन या, तर ताई पहिले यायची की मध्ये येऊन किंवा असं की माझी गार्डियन म्हणून यायची. प्रत्येक याच्यात आम्ही एकामेकांना सपोर्ट केला, असंच आपण सपोर्ट करू एकामेकांना.
आणि लग्नातला घागरा जरी हे झाला तरी तो बंद
सगळ्यांनी हॅपी बर्थडे. तरी ते हा, सकाळी सकाळी बंद दुकान उघडी करते.
म्हणजे हा किस्सा असा होता, तिचा लग्नाचा घागरा जो होता ना, लग्नाच्या दिवशी म्हणजे रात्री त्यांना आठवण आली, दुसऱ्या दिवशी घागरा लागणार होता. रात्री दोन वाजता तिने त्या इस्त्रीवाल्याला फोन केला, म्हणजे ड्रायक्लीनवाला, मोठा गंगापूर रोडचा ड्रायक्लीनवाला आहे. आणि तिथे त्या त्याच्या शॉपच्या बाहेर माझा मुलगा आणि जावाई सकाळी सात वाजेपासून बसून होते, कारण एवढं अटीतटीचं होतं की लग्न बारा वाजेचं आणि ते सात वाजता शॉपच्या बाहेर होते.
बॉन्ड आमचा खूप स्ट्रॉंग आहे आणि लकी, खूप लकी फील करते की हर्षदासारखी फ्रेंड आहे जी खूप जास्त ओपन माइंडेड आहे. सागरमुळे मी आली मला ॲक्च्युली.
म्हणजे ना सुलक्षणा त्यांच्या मित्राच्या ह्या सगळ्या मिसेस आहेत आणि त्या माझ्या मुलीच्या मैत्रिणी झाल्या, हे त्यांना कौतुक वाटतं खूप. ॲक्च्युली कसं झालं, त्या मित्रांपेक्षा ह्या मैत्रिणी झाल्या आणि यांचीच जास्त गट्टी जमली, त्याच्यामुळे ते म्हणतात आम्ही मित्रांमुळे तुम्हाला मिळालो की तुम्ही आधीच्या होतात मैत्रिणी, असं त्यांचं एकमेकांना म्हणजे चिडवतात ते नेहमी.
गुरुच्या बॉन्डबद्दल ना, दुधांची दुधे फॅमिलीची जशी जान आहे तशी फॅमिली.
टाऊन आणि निखिल आणि नैनिषाची जान आहे बरं का. नैनिषा बघा किती रडते अक्षरशः.
आतू.
ह्या दोघं मुलींचं आणि नंदांचं नातं असं वहिनीचं किंवा नंदेचं नाही तर मैत्रिणीचं आहे. आपण नेहमी व्हिडिओमध्ये बघतात हसरं व्यक्तिमत्व, मी तर नेहमी म्हणते. तर दीदीच्या ननंदबाई आणि आता त्या आपल्या ताईविषयी काय बोलतायत बघूया.
हर्षू हर्षूबद्दल बोलावं तितकं कमी आहे. जेव्हापासून मी तिला ओळखते आणि हसत असते माझ्यासाठी.
Happy birthday.
Happy birthday. सगळं अपेक्षा पूर्ण.
या ताईच्या मोठ्या नणंदबाई त्या एम एस सी ग्रॅज्युएट आहेत. डिलिव्हरीच्या वेळेस त्यांना असा हा शारीरिक प्रॉब्लेम झाला आहे. खूप म्हणजे सगळे अगदी मिळून मिसळून राहतात. अशा काही वेळा असतात की तिथे भावनांना वाट दिली जाते.
मला पण खरं तर सुचत नाहीये काय बोलू, पण मला हे माहिती होतं की असं काहीतरी सरप्राईज करतील आणि हे मला शंभर टक्के माहिती होतं की याचा पुढाकार आईच घेतील, त्यामुळे आईचे खूप धन्यवाद. आणि असं काही असेल आणि पप्पांमध्ये आत्ता पण पप्पा आणि मम्मीमध्ये एवढी एनर्जी की ते म्हणजे दोनशे किलोमीटरचा एवढा प्रवास करून येणार आणि मला माहिती की त्यांना लगेच रिटर्न जायचं आहे कारण दुसरं एक लग्न आहे ते पण सुरतला, तरी ते एवढे एनर्जेटिक आहेत आणि स्पेशली ते माझ्यासाठी आले, त्याच्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करते. आणि त्यानंतर सुलक्षण, म्हणजे आज सुलक्षणनी माझा जो
या आवरून या.
माझ्यासाठी जे सकाळपासून जे सरप्राईज प्लॅन केलं होतं, म्हणजे आज मला सकाळी आयता चहा मिळाला, मी डोळे उघडायच्या आधीच हो बेडवर, आणि दिवसभर
एकदाच असतो तो वर्षात ना.
आणि दिवसभर मला खूप स्पेशल फील करवलं आणि आजच नाही ते लाईफ टाईम मला नेहमीच असं स्पेशल फील करवत असतात, त्यासाठी त्यांचे thank you. आणि दीदी, मयूर, चिनू, ताई, नैनू हे सगळेच नेहमीच माझ्या पाठीशी असतात. त्याच्यामुळे मला मला माहिती आहे की there is somebody, मला माहिती आहे की असं कोणीतरी आहे, त्याच्यामुळे मला कसली चिंता नसते. त्यामुळे त्यांचे पण सगळ्यांचे thank you. माझ्या फ्रेंड्सचे thank you, जे मला फ्रेंड्सपेक्षा जास्त फॅमिली आहेत. त्यामुळे कधी कधी असं होतं काही गोष्टी आपण आपल्या फ्रेंड फॅमिलीपेक्षा फ्रेंड्ससोबत जास्त कम्फर्टेबल फील करतो बोलायसाठी किंवा कुठे काही एन्जॉय करण्यासाठी, ते मी ह्या ग्रुपमध्ये करू शकले. आणि तेही असं की ते आमच्या आधीपासूनची ओळख नव्हती, म्हणजे आमचे नवरे एकमेकांचे फ्रेंड्स, त्यामुळे आम्ही फ्रेंड्स बनलो, पण ते आम्हाला वाटतच नाही. आता आमचे नवरे असे झाले की अरे ह्यांची फ्रेंडशिप कशाला झाली, दरवेळेस काहीतरी प्लॅन करतात. तर असं सगळं आहे. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांना thank you so much की तुम्ही आज आले, एवढा टाईम काढून बिझनेसमध्ये आणि मला तुमचं ब्लेसिंग दिल्या, त्यासाठी thank you. सगळ्यांनी इकडे ठेवून द्या cake.
Day to you. Happy birthday to you.
आज तुम्हाला दीदी जास्त दिसत नाहीये कारण ना ती शूटिंग करते. आज माझ्या व्हिडिओचं Shooting सगळं तिने केलंय.
Harshada.
तुम्ही आवाज ऐकतच असाल, तर हा दीदीचा आवाज आहे.
Bless you. May God bless you. Happy birthday, dear Rishu. Happy birthday to you.
तशी पुढे जा नाही निशा.
हळूहळू खा.
काय कर. Happy birthday to you.
लावला पण आता मम्मीने जसा दिला मी पकडला, मम्मीने ऑनच नव्हता तो.
दीदीने मला घाबरवलं कारण ती शूटिंग करत होती आणि ती म्हटली मी ना बऱ्याचशा क्लिप घेतल्याच नाही गं मम्मी, मी खूप टेन्समध्ये आली.
हो मी टेन्स मध्ये आहे बरं का, नका घेऊ शूटिंग.
ही आमची कॉमेडी क्लिप निघालेली होती व्हिडिओमध्ये, मला सापडली, ती आपल्याला शेअर केलेली आहे जशीच्या तशीच. खरंच खूप टेन्शन आलं होतं, म्हटलं गेलं आता आपला व्हिडिओ काही व्यवस्थित होणार नाही म्हटलं. आता आता रिंकूने आणलेलं गिफ्ट बघा.
पिलो ही प्युअर हँडलूम साडी आहे, खेश खादी, डिरेक्टली फ्रॉम बँग काय आता बंगाल, कलकत्ता.
हां, आणि तुझं याचं सांग ना नाव.
अम, माझं कलेक्शनचं नाव आहे निमाज कलेक्शन.
निमाज.
आपल्याकडे प्युअर हँडलूम तसेच पार्टीवेअर पण साडीज आहेत.
हा, ऑर्डर करण्यासाठी नंबर दिलेला आहे खाली.
स्टार्टिंग रेंज हा starting range from four fifty till three thousand.
आणि गिफ्ट साठी उत्तम पर्याय.
गिफ्टसाठी पण उत्तम पर्याय.
हो.
आणि असं कोणीतरी आपल्या ओळखीत पाहिजे म्हणजे लगेच भेटून जातं.
दीदीकडे ना पिंक कलरची आहे आणि तुला ही ग्रीन आहे.
नैनिषाची पण आहे ना.
हा, नाही निशाने पण छान घातले त्या दिवशी.
हा हा.
सगळं श्रेय ताईंना जातं. सुनेचं कौतुक केलं, तिने माझ्या मुलीचं कौतुक केलं, त्याबद्दल धन्यवाद.
वरती हॉलमध्ये सेलिब्रेशन झालं आणि खालती हा डायनिंग हॉल आहे, तिथे जेवणाची व्यवस्था केलेली होती. खूप छान जेवण होतं. स्टार्टर पहिले आलं आणि नंतर मेन कोर्स आला होता. आधी आम्ही पाप मसाला पापड वगैरे खाल्ला. आमच्या ना आदूला खूप हौस असते. आजी माझी एक क्लिप असू द्या तुझ्या व्हिडिओमध्ये. खूप छान मेनू होता, सगळ्यांचे जेवणं झाली, खूप मस्त असं जेवण पण खूप सुंदर होतं. आणि ना माझ्या जावयांच्या मित्राचंच हे हॉटेल पण आहे. सर्व फॅमिली जमली म्हणजे वाटतं की एक फोटो असावा, एक सेल्फी असावा.
हा तुझा फोन आहे ना?
या सगळे, या या सगळे. या
आणि आजची ही आपली स्पेशल जोडी सुलक्षण हर्षदा. छान झाला वाढदिवस, खूप मस्त अरेंजमेंट केली होती तुम्ही.
हो ना, मलाही छान वाटलं, सगळे आले, सगळ्यांनी म्हणजे छान एन्जॉय केला, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या हर्षदाला, सगळ्यांचे आशीर्वाद शुभेच्छा असले की छान वाटतं.
हा, ऐकलं का काय म्हणताय आमच्या ताई? <laughs> खूप कौतुक केलं.
आम्हालाही खूप खूप छान वाटतंय. अशा निमित्ताने भेटी होतात आणि भेटी पण आता.
हो, ते पण आहे. तर असा मस्त असा वाढदिवस सेलिब्रेशन झालेला आहे आणि सर्व व्यवस्था वगैरे सगळं सरप्राईज प्लॅन होतं आमच्या जया ताईंचं.
रिद्यांश आणि सानू, हा थोडस अलीकडे या.
बाय Ritu, bye दादा, बाय.
हा, बाय बेटा,
Bye, thank you guys.
Bye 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 bye.
bye.
Bye bye.
चला बाय.
चला मग.
बरोबर टाइम.
छान असं वाढदिवसचं सेलिब्रेशन करून आता घरी जात आहोत आणि बराच वेळ झालेला आहे. छान खूप मस्त वाटलं. आजचा दिवस खूप आनंदाचा आणि आठवणीतलाच राहिला. छान असं सेलिब्रेशन झालं आणि मस्त सरप्राईज असा वाढदिवस पण मुलीचा साजरा झाला. घाईघाईने नाशिकहून आलो. सकाळपासून तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. तर बघा, घरी यायला आम्हाला वाजले साडेबारा झालेले आहेत. तर इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.